आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज भाक्षाणा मैदान डोंबिवली येथे थोड्याच वेळात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा होणार आहे. तरी इंडिया आघाडीचे व प्रखर हिंदुत्ववादी सर्वांनी त्या सभेला हजर राहावे आणि हिंदुत्व काय हे आज ऐकावे. आज मी तुम्हालाही माझ्या चॅनलतर्फे हिंदुत्व दाखवतो. हे बघा व्हिडिओ. हे आता किती हिंदुत्व यांचं मोठं आहे हेही बघा. म्हणजे जगद्गुरु शंकराचार्य हे कुठल्याही पक्षाने नेमलेले नाही, हे हिंदू धर्माच्या मार्फत हे नेमलेले गेले आहेत. चार पीठ आहेत, अर्थात त्याची काय जास्त माहिती मला नाही. आम्ही आपले ब्राह्मणांना बोलवतो, सत्यांची पूजा करतो आणि इतर जे काही धार्मिक विधी असतो ते करतो. परंतु जगद्गुरु शंकराचार्य हे हिंदूंचे जगातील शंकराचार्य आहेत, गुरु आहेत, धर्माचार्य आहेत आणि त्यांच्यावर हे टीका करतात.
धिक्कार है, थू है ऐसे हिंदुओं पर जो एक तरफ तो गाय को मां भी कहते हैं और दूसरी तरफ उनको काटने वालों को वोट भी देते हैं और आनंद से रहते हैं. अपने आप को हिंदू कहते हो और जिसको मां कहा जाता है उसके मांस को बेच के व्यापार कर रहे हैं. बहुत मतलब लज्जा आती है अपने आप, शर्म आती है कि हम ऐसे ऐसे समाज के आचार्य. लेकिन साफ के साफ हम हिंदू पार्टी को वोट देंगे और दे रहे हैं. और गाय के काटने की मशीनों पर सब्सिडी दी जा रही है, गाय कत्ल खाने बढ़ाए जा रहे हैं, गाय का मांस निर्यात.
हिंदू समजतात आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हिंदू न करता मुस्लिमांशी मिळालेले आहे, मुस्लिमांमध्ये घुसलेले हे, हे म्हणतात. आता आपण बघा, हेही बघा, म्हणजे यांनी कुठेही डोकं टेकावं, कोणालाही घास भरवावेत आणि कोणाचेही घास भरवून घ्यावेत. पदोपदी जिथे जातील तिथे मी या धर्माचा आहे. हेही बघा, मग हे असे हिंदू की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, धैर्यवान, सच्छील, चारित्र्य संपन्न आणि लढवे बाळासाहेबांप्रमाणेच लढणारे बाळासाहेबांचा आवाज होता. आणि संपूर्ण जे अतिरेक्यांचा थरकाप व्हायचा, संपूर्ण राष्ट्रच नव्हे तर जग हलायचं. आणि अशा ह्या बाळासाहेबांनी वारसाने सांगितले की माझी मला सांभाळलं तसं माझ्यानंतर उद्धवला सांभाळा आणि आदित्यला सांभाळा. त्याचा आदेश आम्ही मानतोय, त्याप्रमाणे चालतोय. कसलं हिंदुत्व सोडलं आणि एक कसलं सोडलं, यांचं हिंदुत्व काय हे जरा नीट बघून घ्या, निरखून घ्या. आणि अनेक मी फोटो आणि व्हिडिओ दाखवतोय, ते लक्षपूर्वक बघा. वर जाणार असं ऐकलेलं आहे, पण महाराष्ट्रात वारंवार, मुंबईत वारंवार येत असताना बाळासाहेबांच्या स्मृतिस्थानावर, हिंदू हृदय सम्राट स्मृतिस्थानावर ते अजूनपर्यंत नतमस्तक झालेले नाही. आणि तेच काँग्रेसचे राहुल गांधी एकदा शिवतीर्थावर आले आणि ते नतमस्तक झाले. हा फरक आहे आणि तो आमच्यासारख्या ज्येष्ठ आणि सामान्य शिवसैनिकाच्या लक्षात आलेले. म्हणून या झुक्यानी त्यांना शिवतीर्थावर नेऊन शिवतीर्थ अपवित्र करू नये. गोमित्रच काय, अख्खी गंगा जरी आणून टाकली तरी ती पवित्र होणार नाही. आणि या झुक्याला एवढंच सांगतो की जर तिकडे शिवतीर्थावर मोदींना नेलं आणि तिथे जर भाषण केलंस तर तुझाही दी एंड झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.